चालू झालं का?
एक जण बी नाही आला अजून.
येते ना, येते ना, थांबा.
गाईस आहे कोणीच आहे नाही नाही.
येते येते येते. धीर धर जरा. लगेच लगेच येत असेल ते. बोट जाऊन दे. थांब, थोडं वरी तर. अरे फळी वरी घ्यायला का अजून एकदा?
आलं आलं, आले आले आले, एक जण आले.
करून टाक ना आता.
हा
बस करून टाक ना.
काय
बस करून टाक ना.
बस नाही, थोडीशी वरी घ्या, अजून ते भरायचंय.
हम्म. आलेलं गेलं. ऊसतोड कामगाराचं बघून तुम्ही बोलला का मधी?
भरा करा ना, लावा ना, घ्या घ्या थोडी वरी.
सोडू दे ना.
लय लय करळ नाही झाली, थोडीशी कोरी घ्या.
काय ते सोड रे पण.
सोडा न थो- सोडा न थोडीशी कोरी घ्या.
घ्या घ्या लवकर वरी.
त्यालाच काय लावी.
<clears throat> नमस्कार मित्रांनो, बघा कशी आमची बेजारी ही. तुम्हाला व्हिडिओ काढल्यावर, लाईव्ह व्हिडिओ काढल्यावर तरी मला खरं वाटेल म्हणलं की रात्री कसं काम असतंय कसं नाही. आता ही भरली या, म्हणजे भरत आली या, हिला अजून तरी बी तासभर लागतोय अजून. त्या का तिथं एक आहे दुसरी, ती एक भरायची आहे. आता ती इथून तुम्हाला कॅमेऱ्याने दिसते का नाही काय समजली?
चमकती चमकती नुसतं. हम्म.
तिथं एक आहे, ती भरायची आता हे झाल्यावर. आता हिला आम्ही लागलेलो बघा पाच वाजता भरायला, सहा सात आठ वाजले असतील. आठ, अरे तुम्ही लावा ना फळी.
इथे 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 इथे.
आठ वाजले असते ना अजून समजा हिंग तिंग करू तर नऊ वाजले. सकाळी पहाटे चारला येऊन अं, भरलेलं आहे, भ- भरलं एक. आता हे डबल भरायला लागलो होतो. आहेत का नाही तुम्ही ऑनलाईन आहेत का नाही ते?
एक एक जण एक जण
एक हायला आपले कोणी आहेत का नाही चाहते कोणी
होते, तिघ जण होते, गेले दोघ जण.
गेले का? सकाळी पाट पाट भरलं,
लाव ना.
तर आता हे दुसरं भरायला लागलो होतं.
आले आले आले, दोघ जण आले.
तर
अरे मग धरायला जाई ना ते काढे धरी काढे माग वड वड माग
अरे फळी लावा ना आधी, उशीर.
ते काढी
माग वड म्हणायला लागली तुला ते.
तर मित्रांनो बघा, पाट चारला आले होतं, अजून घरी गेलो नाही.
काढी कुठे
तर दुपारी जेवण केलेलं, अजून जेवण केलं नाही.
धरा बाबा उशीर थोडं
बाया गेल्या तर फक्त गडी गडी भरायला लागलो होतो आम्ही.
कुठे
ही काय ते
इथून आता आठ आठ वाजता हे भरतंय.
अरे मी ते केवढ्या कशाला वडी थंडी काय
आठ वाजल्याच्या नंतर दुसरं लावायचंय, त्याला नाही म्हणलं तरी बारा साडेबारा वाजते.
ते डायरेक्ट डांबावर जायला ना.
तर बारा वाजल्याच्या नंतर तिथून पुढे जेवण वगैरे करायचं, पुन्हा झोपायचं.
ते नाही काय
पुन्हा मग बाया उठतात लवकर, आम्ही थोडं लेट उठतो उशिरा रात्री रात्री भरल्यामुळं.
तिथे नाही घ्यायचं.
लेट म्हणजे लय लेट बी नाही, सहा सात वाजेपर्यंत त्या हिशोबाने उठतो. तर
लाईक करा मित्रांनो.
हा चॅनलला लाईक सबस्क्राईब करता आमच्या चॅनलला जरा गरीबाच्या.
सहा जण बघायले.
आता कुठं YouTube ने ध्यान दिले आमच्याकडं.
एक दोन है,
मागे
एक दोन है,
काय कुणी पाठवले का नाही?
आहेत हाय, काय नाही काय नाही तसलं.
दिल फिल पाठवलेत का नाही? दिल फिल पाठवाय ना तर हे असं करते मग हे.
हम्म हम्म. आता लई मोठे काय बघायलेत बघायलेत.
हा काय बघायले तर नुसतं दिल फिल पाठवायचं मस्त.
एक दोन है,
मागे
गरीब माणसाला लाईक करीत नाही कुणी, काय नाही.
एक दोन है.
आपण
तर बघा असं आहे आमचं काम.
थांब थांब, ह्याच्याकडे दाखवतो. हे बघा
बारा हा ते त्यांच्याकडे बी बघा जरा.
कशी आवळीत आहेत फळी, दमा धीराची आहेत बघा.
बारा वाजता तर सकाळी चार वाजल्यापासून तर रात्री बारा वाजेपर्यंत किती तास ड्युटी होईल मित्रांनो तुम्हीच बघा बघा. सकाळी चार ते रात्री बारा किती तास होईल तर चार आणि चार आठ, आठ मधले नाही चार आणि चार बारा, समजा बारा तास होईल तो. बारा तास मध्ये समजा आपण किती आ सहा सहा तासच फक्त आराम भेटायला आहे, बाकीचं पूर्ण चोवीस तास काम काम म्हणजे चोवीस तासामधले सहा सहा तास गेले. टोटल वीस घंटे काम काम आहे मित्रांनो. पळी चांगली लावली का?
लावली
ठीक आहे लावायला.
टोटल वीस घंटे काम आहे. इकडे कर ना कॅमेरा माझ्याकडे.
माझ्यात नाही गेलं,
टोटल वीस घंटे काम आहे मित्रांनो.
गेलो
वीस घंट्यामध्ये तीनशे पन्नास रुपये टन प्रति टन आणि हिशोब भेटतोय आम्हाला.
खाली आलं. खाली आले येणार बरं का
आणि म्हणजे बरेच जणांचे कमेंट येतात की तुम्ही शेतकऱ्याकडून पैसे घेतात घेतात हे खरं आहे, पण ते ऊस ऊस कोणत्या हिशोबा हिशोबाने असतोय त्या हिशोबाने पैसे असतात मित्रांनो. जर हे ऊस जर लय पडलेला असला, लय घाण असली ऊसामध्ये, फवारणी वगैरे केलेली नसती शेतकऱ्यांनी, लय तण असलं, येलं पिलं असले तरच पैसे हे असतात मित्रांनो. नाही कोणत्या चांगल्या ऊसाला पैसे कोणता शेतकरी देत बी नाही.
भाई. आपले चल दान.
सरासरी तर आम्ही घेतच नाहीत बघा मित्रांनो, चांगला ऊस असलो.
रस्ते
बघायला का नाही कोणी?
बघायलेत अकरा जण आहेत ना, वीस जण होती आजकाल.
कोण बघायला? अकरा जण बघायला लागले तर हे असं करते तर लोक का नाही, लोकाला बाया नाचलेल्या पाहिजे थैया थैया छैया छैया.
हम्म. दहा दहा जण बघायलेत आता. <laughs>
गरीब माणसाला कोण बघणार आहे?
कोणची पाटील ती?
आ गौतमी पाटील आणावं लागते आपल्याला बी मग या
कोणची पाटील आहे ती?
थोडस डॅन्स हा ना.
ह्याच्यावर ऊसावर नाचवायला, म्हणजे लोक आम्हाला बघतील जरा.
बघा झोपले तिथं अर्धे मी.
ऊसतोड कामगार आहे आणली गौतमी पाटील म्हणून आपलं बी नाव होईन जरा का.
हम्म.
हे लोक मी म्हणतोय भूत आहेत काय की भूत, म्हणजे आम्हीच म्हणायचं, मी बी आलो त्याच्यामध्ये. भूत भूतासारखं काम करतात मित्रांनो भूत.
बांधली का?
ते गाणं बघितलं असेल तुम्ही, कसला रस्ता कसला काय
माग
अंधार.
कसला हा अंधार.
त्यालाच म्हणायचं असतं. एक दोन हा
बसली का रे?
येईल मामा खाली आता.
बघायला कुणी का कट करून टाक जाऊ दे.
बघा बघायलेत बघायले हं.
दोन है.
हा
बघायलेत.
काय तर मग उगा. मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा.
चला.
कसं त्याच्यावर काय पोट नाही आमच्यावर, आम्ही आमचं कष्टाची भाकरी खातो करतो, पण तेवढंच की थोडंफार होईन जरासं गरीब माणसाचं चांगलं. अ यार पाणी नाही प्यायला भैया, भैया भैया पाणी नाही प्यायला.
काय
श्याम्या कुठे गेलाय? श्याम्या आंध्रामध्ये लपायला लागलाय.
हम्म.
हा
येऊ का?
पाणी कुठे आहे?
येऊ का लाईव्ह?
हे माणसं इथे फळी लावायला दिसाना तर
येऊ का लाईव्ह?
हो
हे असं करतो श्याम्या. कुणी कुठं बी गेलं तर मी वरी आहे, मला सगळं दिसतंय माहिती का.
समज समज टोटल हे.
हा पहिला घ्या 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 उचला उचला उचल व्हायला.
हे इकडं अर्धे निमे आहे तो का पाण्या
हे लोकायला काय काम होतं, आपल्यालाच काम आहेत म्हणायचं. लोक
पान
मित्रांनो लोक बी नाईटला काम करतात पण डेला झोपत येतं, आम्ही डेला झोपत नाहीत मित्रांनो. पण आमचं तसं बारा महिने काम नसतंय, सहा महिनेच असतंय. सहा महिने बी आता शॉर्टकटनी कमी कमी दिवस व्हायले तर ऊस नाही तर
लाईक एखाद्याने बी लाईक नाही ना केली भाऊ.
लाईक नाहीत करायला.
हा हा
बघायलेच का नाही?
बघत येत ना भाया. भया एक कावळा घेऊन ये बरं, बघू तिथे या कावळा. गळाटाच असते बघा आमचा मोकळा ऊस. गळाटा भरायला चांगलं वाटतं आम्हाला. ते बघा उचलला बघा, दोघ जण उचली तिथं.
चल भाया भाया चल भाया.
हम्म.
बघा हातात
आता इकडे होते लाईव्ह बंद नाही पुढे जायचं. एका तरी चिवदा येईन आपल्याला आपली गल्ली करीन कोणतरी लाईक.
थांबू का आता?
हा
मित्रांनो भुका लागल्या तरी बी काम करावंच लागत आहे बघा.
बागादारला चहा सांगितलं बघा, लय वेळ झालं पण बागादार काय म्हणतोय चहा नाही आज नाही काय नाही. बागादार गेला गावाला, चहा इला येण इला. मित्रांनो कन्नड थोडं स्वल्प स्वल्प म्हातार घेऊ आयला आता ऊस कोण हाणायला आहे का?
मित्र बघायलेत का नाही? आठ जण बघायलेत फक्त मित्र. का मित्रांनो तुम्ही बी लाईक बी नाही अजून मित्रांनो, एखादी लाईक करून द्या. करतो करतो हा
हा
कर करायना काय होईना लाईक बी.
लाईक करीन आता.
आले आले एक जण आलं, लाईक नाहीत करीत आताच. करा मित्रांनो लाईक. ते बघा अंधारात फोटो वाढायला इकडे बघा.
चॅनल जॉईन करायला सांगायला ना मित्रांनो तुम्हाला, चॅनल जॉईन करायला तरी पैसे लागत आहेत, लाईक करायला थोडे पैसे लागत आहेत. मग जाऊ द्या, लाईक लाईक करा की नका करू, तुमच्या मनावर राहिलं. बघायला थोडी मोठी गोष्ट म्हणतो आम्ही.
योगा असला उजीड लावा लागत नाही, काही दिसणार तर नाही तुम्हाला,
दहा उजी टाकून नको लावू, दिसत नसतं बरोबर.
दिसत नाही. कसली परिस्थिती असती बघा.
मित्रांनो धन्यवाद बघितल्याबद्दल लाईव्ह. अजून तुम्हाला सांगतो आमचं हे बघायचं पूर्ण लाईव्ह बघायचं म्हणल्यावर तुमची विरात जाईल आमच्या बरोबर. उगं थोडासा एक चुटका दाखवण्यासाठी तुम्हाला लाईव्ह केलता. इकडे इकडे होय. कसं असतंय काय झालंय मित्रांनो, आता बंद करतो, बंद कर. धन्यवाद मित्रांनो. आता हे बंद कुठून करायचं असते?
<laughs>
इथून करायचं रे.